राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
व्यसन हा मनुष्याच्या जीवनातील यशाच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा आहे. त्यामुळं तरुणांनी व्यसनाधीन होऊ नये, असं आवाहन पाथर्डी पोलीस ठाण्याचे निरीक्षक विलास पुजारी यांनी केलंय. राष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्तानं पाथर्डी येथील बाबूजी आव्हाड महाविद्यालय आणि संत ज्ञानेश्वर विद्यालयात आयोजित जनजागृती व्याख्यानात ते बोलत होते. महाविद्यालयातील कार्यक्रमात प्राचार्य बबन चौरे, प्राध्यापक सलीम शेख, प्राध्यापक शेखर ससाने, प्राध्यापक अरुण नेहुल, प्राध्यापक देवेंद्र कराड, प्राध्यापक इंद्रजित बोर्ले, प्राध्यापिका सुरेखा चेमटे, प्राध्यापिका आशा पालवे, प्राध्यापक किरण गुलदगड यांच्यासह पोलीस कर्मचारी संजय जाधव, तर विद्यालयातील कार्यक्रमात संस्थेचे सचिव महेंद्र शिरसाट, आत्माराम दहिफळे, संतोष काळोखे, शिवाजी शेकडे यांसह मान्यवरांनी हजेरी लावली. कार्यक्रमासाठी प्राचार्य सुरेश मिसाळ यांचं मार्गदर्शन लाभलं, तर प्राचार्य बबन चवरे यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय.
लोकांचे आक्षेप असतील, काही बुजुर्ग मंडळी असं म्हणत असतील की ही नवीन पिढी बिघडली, थोडी व्यसनाधीन होतीये. व्यसन फक्त तुमच्या त्या अंमली पदार्थच नाही, तर अजून एक व्यसन अत्यंत महत्वाचं तुम्हाला जोडलं जात आहे आणि ते व्यसन म्हणजे प्रत्येकाच्या जवळ आहे, हे सुद्धा व्यसन आहे. अनेक विद्यार्थी, लहान लेकरांना मी पाहतो की ते सुद्धा त्या मोबाईलच्या व्यसनाधीन झाले. ते मोबाईल दिलं तर रडायचं थांबतंय, मोबाईल काढून घेतला हाताला की लगेच रडायला सुरू. कदाचित तुमच्या वयात सुद्धा तसं होऊ नये. तुम्हाला सुद्धा मोबाईल शिवाय कधी कधी कुणाला जेवण जात नाही. कधी कधी कुणी ते मोबाईलचं एवढं आहारी गेला की त्याशिवाय करमत नाही. तर तसं मोबाईल सहित अनेक जीवघेणी व्यसनं आपल्या समाजामध्ये नकळतपणे आपल्या आयुष्यामध्ये प्रवेश करतात. खरं तर आपल्याला त्याची जाणीवच होत नाही आणि ज्यावेळेस आपण पूर्ण आहारी जातो त्यावेळेस मात्र मग आपल्या हातामध्ये काही राहिलेलं नसतं. आज आपल्या पाथर्डीसारख्या शहरामध्ये ही अवस्था थोडीशी कमी आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही मुंबई, पुण्यासारख्या ठिकाणी जातो आणि तिथले महाविद्यालय कधी कधी सोशल मीडियाच्या माध्यमातून, कधी कधी टीव्हीच्या माध्यमातून आपल्याला कळतं की तिथली मुली, तिथल्या मुली, तिथली मुलं प्रचंड व्यसनाच्या आहारी गेलेली आहेत.
आपण कदाचित 2 वर्षापूर्वी एक बातमीही बघितली असेल, कोणीतरी त्याचा व्हिडिओ काढला तर त्याच्यावरच उलटी केस केली गेली. तर मित्र हो, आपलं शरीर हे मी म्हणत नाही की लाख मोलाचं आहे, मी म्हणत नाही करोडो मोलाचं आहे, त्या शरीराला काही मोलच नाही, अमूल्य आहे, त्याची किंमतच होऊ शकत नाही. जर एवढं सुंदर शरीर, सुंदर देह आपल्या जर देवाने दिला आहे तर त्या देहाचं, त्या शरीराचं रक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा आपली. त्यामुळं मित्र हो, आयुष्यामध्ये या जीव घेण्या व्यसनाच्या कधीही आहारी जाऊ नका, आहारी जाऊ नका. तुम्हाला रस्त्या रस्त्यावर, पावला पावलावर ही आकर्षण निर्माण होतील, तुम्हाला बोलवतील, तुम्हाला आकर्षित करतील, पण त्यावेळेस आपण स्वतःवर, स्वतःच्या मनावर ताबा ठेवायचा आहे, स्वतःवर कंट्रोल ठेवायचा आहे.
ही देवभूमी आहे पाथर्डी तालुका आणि इथे जर आपण त्यांचे वचन जर अंमलात आणले, आचरणात आणले तर आपली इच्छा होणार नाही. कारण ज्ञानेश्वर माऊली पण म्हणतात की एक हरी आत्मा जीव शिव समा, वायत दुर्गमा न घाले मन. म्हणजे हा हरी जो आहे, एक हरी हा आत्मा आहे आणि आत्मा कुठे आहे? शरीरामध्ये आहे. म्हणून आज तुम्ही समोर बसलेले आहात. या आत्मा हा ईश्वर आहे, हरी आहे, हा पांडुरंग आहे आणि तो शरीरामध्ये म्हणजे शरीररूपी मंदिरात विराजमान आहे. आणि त्या शरीरामध्ये जर तुम्ही वाईट गोष्टी जर घातल्या, दारू, गांजा, मावा, गुटखा, तर ते अपवित्र होईल आणि त्याचा त्रास तुम्हालाच भोगावा लागेल आणि कॅन्सर सारख्या आजाराला बळी पडावा लागेल. तर आमची पोलीस प्रशासनातर्फे सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की प्रदूषण अंदर हो या बाहर हानिकारक है. बाहेर सुद्धा प्रदूषण आहे, हवेचं प्रदूषण असेल, हिंसेचं प्रदूषण असेल, कुणी कुणाला त्रास देणं असेल, कुणी कुणाला भांडण करणं, मारामारी करणं, तर हे सुद्धा प्रदूषणच आहे. आणि हे एका आत्म्याने दुसऱ्या आत्म्याला, म्हणजे परमात्मा म्हणजे पर म्हणजे दुसरा आत्मा म्हणजे परमात्मा, तर हरीला किंवा पांडुरंगाला त्रास दिल्यासारखं पाप होईल. आणि हे पाप फक्त मनुष्य शरीरात आहे, कारण मनुष्य शरीर हे कर्मयोनी आहे. मनुष्यालाच कर्म आहे, पशु पक्षी प्राणी झाडे झुडपे यांना कर्म नाही, या भोगयोनी आहे. 33 कोटी देव पण भोगयोनीत आहे. आणि हे कर्म करून परमेश्वर प्राप्ती करण्यासाठी हा देह मिळालेला आहे. त्याच्यामुळं कुणीही ह्या मार्गाला लागू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. कुणाला कलेक्टर व्हायचं स्वप्न आहे, कुणाला माझ्यासारखा पोलीस अधिकारी व्हायचं स्वप्न असेल, आणि कुणाला IPS व्हायचं असेल, कुणाला डॉक्टर व्हायचं असेल, कोणाला इंजिनियर व्हायचं असेल, परंतु व्यसनाच्या आहारी गेल्यामुळं तुमच्यामध्ये जे पोटेन्शियल आहे, टॅलेंट आहे, त्याचा तुम्हाला उपयोग होणार नाही. तर ते साध्य करण्यासाठी, आपलं यशस्वी होण्यासाठी कुणीही अंमली पदार्थाच्या आहारी जाऊ नका.
पाथर्डी पोलीस ठाण्याच्या वतीनं अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांवर आधारित फोटो प्रदर्शन आयोजित केलं गेलं. यामध्ये व्यसनामुळे होणारे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक नुकसान प्रभावी चित्रांसह दाखवलं गेलं. विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.